जय महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
आपल्या संभाजीनगरला सराव करतोय. तुकाराम चव्हाण आणि राजाभाऊ सपकाळ अशी दोघ जण मध्ये थांबतील, पंच म्हणून कामगिरी बघतील. आणि आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित कुस्ती मैदानामध्ये ही शेवटची कुस्ती लागते. एकदा बजरंग बलीचा जयघोष, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आणि आजच्या मैदानातील ही शेवटची कुस्ती लागते. इनाम 11,000 रुपये. बाकीची मंडळी आता विनंती आपल्याला सगळे खाली बसा.
ठीक आहे, हा चॅनलवर टाकीन मी, पर्सनल नाही.
पुन्हा एकदा या कुस्ती मैदानासाठी पंचक्रोशीतून, जिल्ह्यातून, बाहेर जिल्ह्यातून आलेल्या सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळीचं समस्त गावकरी मंडळी विठ्ठलनगर इस्लामपूरकरवाडी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपण या मैदानासाठी वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे आणि आभार देखील आहे. हो, कुस्ती करा, मारामारी करू नका. WWFचं हे मैदान नाहीये, कुस्तीचं मैदान आहे. इथे तुमच्या भात्यातले डावपेच दिसू द्या. इथे तुम्ही तुमच्या वस्तादांनी तुमच्याकडून कोणता डाव परफेक्ट करून घेतला, कोणत्या डावावरती तुमची हुकूमत.
एका डावात सापडल्यानंतर लगेच तिथं दुसरा डाव कसा करायचा आहे हे जरा आम्हाला दिसू द्या. अनेकांनी घरातली मोबाईल येतील, फोन येतील म्हणून मोबाईलचा गळा दाबून ठेवलेला आहे. जाऊ दे तिकडे, त्याच्या आले जे होईल जय महाराष्ट्र. पाहू. अनेकांचे मोबाईल बंद करून ठेवलेले आहेत फक्त आणि फक्त तुमच्या कुस्तीसाठी. शेकडो प्रेक्षकांच्या नजरा तुमच्या या कुस्तीवरती आता खिळलेल्या आहेत. याकूब पठाण यांचा सुपुत्र इम्रान, इरफान आणि इम्रान दोघा भावांची जोडी. तर प्रमोद काळे जालना जिल्ह्यातला पोरग आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून अनेकदा आपण आपल्या जन्मभूमीपेक्षा कर्मभूमीला महत्व देत असतो, कर्मभूमीला सगळ्यात मोठं मानाचं स्थान देत असतो आणि संभाजीनगर त्याची ती कर्मभूमी झालेली आहे. असा प्रमोद काळे लढतोय. बाप रे बाप, याला म्हणतात झकोला. हो, बॅलन्स करा, बॅलन्सवर कुस्ती. काय झालं? बोटा मोडू नका. बोटा मोडण्याचं कुठं मोडतात आणि काय मोडतात आता परत सांगू का? एक बाई दुसऱ्या बाईवर बोट मोडत असते, इथं मैदानात नाही. इम्रानकडे कब्जा केलेला आहे. जरा तुम्ही 3 वाजेपासून आता 9 वाजून गेलेले आहेत आणि अजून सुद्धा तुम्ही या मैदानावरती ठामपणे थांबून हे कुस्ती मैदान बघतायत. आता जरा तुम्ही सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवायच्या, स्वतःसाठी. धन्यवाद. हे तुमचं तुमच्यासाठी कौतुक आहे. ही साधी गोष्ट नाही हो, एखाद्या खेळामध्ये इतका वेळ देणं. पण नाद असल्यानंतर माणसं स्वस्त बसत नसतात, नादिक माणसं स्वस्त बसत नाही. आणि म्हणून शिवजयंतीच्या निमित्ताने या सर्व गावकरी मंडळींनी नाद केला, थांबले नाही. मी वारंवार सांगत असतो की जाणता राजा व्यायामशाळेच्या माध्यमातून त्याचबरोबर समस्त गावकरी मंडळी विठ्ठलनगर इस्लामपूरवाडी आकडी या बात लढतायत, दिलाने धाडसाने लढतायत. पैलवान म्हणजे मन मेंदू मस्तिष्क. नाद येत सहजासहजी हा कुस्तीचा नाद कोणाला लागत नाही.
वस्ताद फिरा वस्ताद.
महाराष्ट्राची अस्मिता असणारा, महाराष्ट्राचा मानबिंदू असणारा, रांगड्या मातीतील तांबड्या मातीतील हा खेळ, मर्दुमकीचा खेळ पैलवान. चला जरा तुमचे डावपेच दिसू द्या. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची वेणी, अरे पोलादी मनगटे खेळ खेळती जीवघेणी. अशी ही पोलादी मनगटे भिडलेली आहे. लढतायत पोरं दिलानं धाडसानं लढतायत. आणि आजचं हे कुस्ती मैदान अनिस पटेल जालना जिल्ह्याचं व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्र कुस्ती दंगलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान लाईव्ह करताय. संपूर्ण महाराष्ट्रभरात आणि देशभरामध्ये आजचं तुमच्या या गावातलं मैदान लाईव्ह स्वरूपामध्ये सुरू आहे. अनंत काळापर्यंत त्या महाराष्ट्र कुस्ती दंगलच्या चॅनलवरती हे मैदान तुम्हाला भविष्यात कधीही बघायला मिळणार आहे. म्हणून महाराष्ट्र कुस्ती दंगल या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि उजव्या बाजूला जे आयकॉनचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. चलो पहलवान, कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. येऊ द्या की जरा तुमच्या अस्त्रातील, शस्त्रातील, भात्यातील वरती खांद्याच्या वर हात न्यायचा नाही. पाठीवरती चढवणं ठीक आहे, तर वरती न्यायचं नाही. गरगर गरगर गरगर, कधी कब्जा प्रमोदकडे तर कधी कब्जा इम्रानकडे. एक लांगी भरण्याचा प्रयत्न होता.
ओ भैया फिरा ना.
दोघा भावाची जोडी, याकूब पठाण यांची ही सुपुत्र इम्रान आणि इरफान. कौतुक करावं तेवढं कमी आहे.
पाठीवरती ठीक आहे, फक्त वरती खांद्यावर न्यायचं नाही. अब्बा बाबा बाबा सवाल. हो. अरे बच्ची गयो, टाळ्या पाहिजे टाळ्या. हा शाबास. याला म्हणतात वाघ सिंहाची झडप. आणि म्हणूनच म्हटलं गेलेलं आहे की शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचं, त्याचं नाव पहिलवान. शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचं. वाघाच्या काळजाची पोरं दोघं पण कसलं दिलानं धाडसानं लढताय. दोघांना माहिती आहे कुस्ती हा डावच असा आहे, कुस्ती हा खेळच असा आहे.
ओ पंच फिरा.
राजू भाऊ सपकाळ मेडलिस्ट आहे. या गावाचं नाव, या जिल्ह्याचं नाव कुस्ती क्षेत्रामध्ये गाजवलेलं व्यक्तिमत्व आहे. राजू सपकाळ, तुकाराम सपकाळ या दोघा भावांची जोडी 2 दशकांपूर्वी या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये थैमान घालत होती. त्यांच्या जोडीला सोबतीला अनेक मंडळी याच गावातील ज्यांनी कुस्ती क्षेत्रामध्ये गावाचं नाव रोशन केलेलं आहे, गावाच्या नावाचा दबदबा केलेला आहे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने या छोटेखानी गावामध्ये हे सुंदर आणि देखणं कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या गावकऱ्यांचं मला खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं. अत्यंत कौतुकास पात्र असणारी ही माणसं आहेत. खोपर ढोपर लावायचं नाही, कुस्ती करा, रास्त कुस्ती करा. मानेवरती कस चढवायचा चढवू शकतो. कब्जातून निघण्याचा प्रयत्न, खिल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न इम्रानचा. दिला, दोघंही पोरं चांगली आहेत. अरे हे मैदान कायम जागृत ठेवलं, हे मैदान कायम उत्स्फूर्त ठेवलं आणि या मैदानासाठी गेल्या 6 ते 7 तासापासून अथक परिश्रम घेत आहेत असे आमचे हलगीवाले दादा, साबळे दादा यांच्यासाठी एकदा टाळ्या पाहिजे. बघ, साबळे बंधूसाठी टाळ्या पाहिजे.
बोजा टाकून मारण्याचा प्रयत्न होता. शाबाश शाबाश शाबाश. चलो पहलवान, कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ. आधी कब्जा इम्रानकडे जात होता, तर आता कब्जा मात्र प्रमोदकडे गेलेला आहे. वा, शाबास, पुन्हा एकदा टाळ्या. गरगर गरगर भिंगरी फिरावी तसं डाव प्रतिडाव होत आहे. डाव आणि प्रतिडावांची उधळण होतीये. कब्जावर कब्जा होतोय आणि कुस्ती पुन्हा समोरासमोर. वा, यालाच म्हणतात कुस्ती जोड बांधणाऱ्यांचं कौतुक बरं का. याचसाठी केला होता अट्टाहास आणि त्यातून आजचं सुंदर देखणं कुस्ती मैदान. बोट मोडू नका. बोट मोडायचं कुस्ती मैदान नाहीये, बोट नाही मोडायची. सूचना दोघांना पण, दोघांना सूचना आहे, बोट मोडू नका. बोटाला बोट, हा ठीक आहे. हो, अरे अरे अरे, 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 गडबड करू नका. होय, पंच आहे तिथं, वेळ द्या पाहिजे तर त्यांना. हो, हलगेवाले दादा येऊ द्या की जरा जोरात होऊ द्या की जरा शेवटचं पिरियड आता. बाबा खमाची कुस्ती आहे आता. ज्यानं खऱ्या अर्थाने प्रॅक्टिसमध्ये असताना तर बघा, पहिलवान असतील, ट्रेनिंगमध्ये असेल, त्या त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा संपूर्ण कस संपलेला असतो, ज्यावेळेस तुमचे हातपाय फुललेली असतात, भरपूर तुम्ही परिश्रम घेतलेले असतात, मेहनत केलेली असते आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जे काही एक्स्ट्रा, ज्याला आपण बोनस सुद्धा म्हणतो, ॲडव्हान्स सुद्धा म्हणतो, ती काय मेहनत करता, ती मेहनत या ठिकाणी कामाला येत असते. शाबास. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आणि या ठिकाणी कुस्ती मैदान संपलेलं आहे.